हाय हॅलो नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जपमाळेचं महत्त्व आणि जपमाळ आपण कशी वापरायची आहे किंवा कोणती योग्य पद्धत आहे जपमाळ जपण्याची. तर सर्वप्रथम जप करताना बसताना आपण आसन घेऊन बसणे गरजेचं आहे. कोणतीही पूजा असो किंवा जप करायचा असो, नामजप करताना नेहमी आसन घेऊन बसायचे आहे. तर पुरुषांनी टिळा तसेच स्त्रियांनी हळदी कुंकू लावून हळदी कुंकू कपाळी असणं गरजेचं आहे. जपमाळ नेहमी तोंडाबरोबर पकडावी, त्यामुळे तोंडाबरोबर पकडल्यामुळे जपमाळेचा स्पर्श आपल्या अंगाला होत नाही, तसेच जमिनीलाही होत नाही. त्यामुळे जपमाळ नेहमी तोंडाबरोबर पकडावी. सर्वात महत्त्वाचं जपमाळेमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जपमाळेमध्ये एकशे आठ मणी असतात, तर एक असतो मेरुमणी. मेरुमणी हा मेरुमणी कधीही ओलांडायचा नाही, याची दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. या याची दक्षता तुम्हाला आवर्जून घ्यायची आहे. म मेरुमणीच्या बाजूच्या मणीपासून आपण आपणाला सुरुवात जपाला सुरुवात करायची आहे. तर मेरुमणीच्या अलीकडचा मणीवरती आपला जप संपतो. तर ज्यावेळेला आपला जप संपतो त्यावेळेला तुम्हाला ती माळ फिरवून घ्यायची आहे आणि परत जपाला सुरुवात करायची आहे. ज्यावेळेला आपला आपण अकरा माळी जप करतो त्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीने करायचं आहे, ज्या जेणेकरून जो मेरुमणी आहे तो ओलांडला जाणार नाही. याची दक्षता तुम्हाला आवर्जून घ्यायची आहे. हा सर्वात मोठा नियम आहे. नियमांबद्दल मी पुढे आणि सांगणार आहे, पण डिटेलमध्ये तुम्हाला हे सांगत आहे. जर तुमच्याकडून चुकून मेरुमणी ओलांडला गेला तर तुम्हाला एक माळ क्षमस्व म्हणून एक माळ जप करायचा आहे. तर सर्वप्रथम जपमाळेला बसण्या आपण जपमाळेला बसतो त्यावेळेला मेरुमणी धरायचा आहे, आपल्या मस्तकी लावायचा आहे, डा डाव्या डोळ्याला उजव्या डोळ्याला लावून तुम्हाला जपाला सुरुवात करायची आहे. तर जपमाळेला सुरुवात करताना सर्वप्रथम जपमाळ कशी धरावी हे तुम्हाला म म माहीत असणं गरजेचं आहे. तर आपला हात असतो, तर हा आपल्या हातामध्ये पाच बोटं असतात, एक अंगठा, तर्जनी, मध्यमा, अनामिका आणि करंगळी. तर जपमाळ नेहमी अंगठा आणि अनामिकाच्या मध्ये ठेवायची आहे. अंगठा आणि अनामिकाच्या मध्ये तुम्हाला जपमाळ पकडायची आहे. तर मध्यमा मध्यमाच्या साहाय्याने तुम्हाला जपमाळेतील एक एक मणी पुढे सरकत जपमाळे जपमाळ जप जप करण्यासाठी सुरुवात करायची आहे. लक्षात ठेवा, जपमाळेला तर्ज तर्जनीचा स्पर्श होता कामा नये. असं म्हटलं जातं की तर्जनी हे बोट पितरांचं असतं, त्यामुळे तर्जनीचा स्पर्श जपमाळेला कधीही व्हाय होऊ द्यायचा नाही आहे. तसंच करंगळीचा सुद्धा स्पर्श जपमाळेला होता कामा नये, याची दक्षता तुम्हाला नक्की घ्यायची आहे. जपमाळ ही फक्त ह्या तीन बोटानेच तुम्हाला जपायची आहे. अंगठा, अनामिका आणि मध्यमा या तीन बोटांच्या सहाय्याने तुम्हाला जपमाळ जप जप करण्या जप जपायचा आहे.
परत तुम्हाला तो मेरुमणी धरायचा आहे, परत डाव्या डोळ्याला लावायचा आहे, उजव्या डोळ्याला लावायचा आहे. जपमाळेला नमस्कार करून तिला वंदन करून तुम्हाला ही जपमाळ बाजूला ठेवाय ठेवून द्यायची आहे. तर जपमा आता पुढे आपण बघणार आहोत की जपमाळेचे नियम कोणते कोणते आहेत. हे नियम तुम्हाला नक्की पाळायचे आहेत. ज्यावेळेला आपण जप करण्यासाठी जी जपमाळ वापरतो त्या ती वापरताना काही नियम आपल्या आपल्याला माहीत असणे खूप गरजेचं आहे. तर नेहमी एक जपमाळ करताना तर एक नियम जो असा आहे की जप जप करताना नेहमी आसनावर बसायचं. हा महत्त्वाचा नियम आहे जो तुम्ही आवर्जून पाळलाच पाहिजेत. जमिनीवर असाच असंच जपमाळ तुम्हाला करायची नाही, जप करायचं नाही आहे, जम जमिनीवर बसायचं नाही आहे. तर त्या नेहमी आसन घेऊनच तुम्हाला जप करायचं आहे. तर दुसरा नियम म्हटलं तर जप जपमाळ नामजप करताना जेव्हा आपण जपमाळ हातामध्ये घेतो त्यावेळेला तिला सर्वप्रथम वंदन करायचं आहे, तिला मस्तकी लावायचं आहे, ती हात जोडून तिला प्रार्थना करायची आहे. हाही खूप महत्त्वाचा नियम आहे. तर त्याच्यानंतरचा नियम म्हटलं तर एकाने वापरलेली माळ दुसऱ्याने कधीही वापरायची नाही. ज्यावेळेला आपण घरामध्ये असतो, समजा आता मी आपण मी करत आहे किंवा मा माझी बहीण करत आहे, तर त्यावेळेला तिची माळ वेगळी आणि आपली माळ वेगळी, नेहमी वेगळीच माळ ठेवायची. आपण वापरलेली माळ दुसऱ्यांना द्यायची नाही किंवा दुसऱ्याने वापरलेली माळ आपण वापरू वापरायची नाही. आणि सर्वात महत्त्वाचा नियम म्हटलं तर कोणत्याही परिस्थितीत मेहरूमणी ओलांडायचा नाही. ते मी तुम्हाला आधीही सांगितलं, मेहरूमणी हा अजिबात ओलांडायचा नाही. चुकून जर तुमच्याकडून हा मेहरूमणी ओलांडला तर परत तुम्हा परत तुम्ही एक माळ क्षमस्व म्हणून तुम्हाला एक माळ परत जपायची आहे. जप झाल्यावर मा माळेला वंदन करायचं आहे. माळ नेहमी स्वच्छ ठिकाणी ठेवावी, कुठेही अस्ताव्यस्त असं पडलेली ती माळ नसावी. ज्यावेळेला आपण माळ वापरतो तर त्या माळेला माळ झाल्यानंतर एक छो छोटा डब डबेमध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा एक छानसं ड्रॉवर, आता आपलं देवघर असतं तिथं ड्रॉवर असतो, त्या ड्रॉवरमध्ये तुम्हाला ही माळ ठेवायची आहे किंवा कपड्यामध्ये बांधून तुम्हाला ही माळ ठेवायची आहे. असंच तुम्ही ही माळ कुठेही भिंतीला अडकून टांग टांगून ठेवायची नाही, कोणत्याही भिंतीला वगैरे अडकून ठेवायची नाही, याची दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. माळेचा जप करताना तुम्ही नेहमी तुमचं तोंड नेहमी उत्तर किंवा पूर्वेकडे असावं याचीही तुम्हाला दक्षता घ्यायची आहे. आणि आपली माळ ही जपण्यासाठी दुसऱ्यांना कधीही द्यायची नाही, हा सुद्धा नि महत्त्वाचा नियम आहे. तर हे काही नियम आहेत जे जपमाळे जपमाळेमध्ये खूप महत्त्वाचे आहेत, जे तुम्हाला जाणून घेणं खूप गरजेचं आहे.
रक्तचंदनाची माळ आहे जी आता तुम्हा तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दिसत आहे, ती रक्तचंदनाची माळ आहे जी मी स्वामी समर्थ आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करतेवेळी वापरते. तर त्या ह्या माळेवर फक्त मी स्वामी समर्थ महाराजांचा जप करण्यासाठीच वापरते, दुसऱ्या देवांचा जप मी ह्या माळेवर करत नाही. शक्यतो तुम्हीही तेच करा करायचं आहे की एका माळेवर तुम्ही एकच देवाचा जप करायचा, दुसऱ्या माळेवर दुसऱ्या देवाचा करायचा. नाव आहे कमळगट्ट्याची माळ. लक्ष्मी मातेला कमळ हे खूप अत्यंत प्रिय आहे. कमळाच्याच बियांपासून बनलेली ही कमळगट्ट्याची माळ आहे जी तुम्ही श्रीयंत्रावर ठे ठेवावी. आवर्जून तुम्ही श्रीयंत्रावर जप कमळगट्ट्याची माळ ठेवावी. तसंच ही माळ तुम्ही लक्ष्मी मातेचा जप करताना वापरायची आहे. ह्या माळेवर तुम्ही लक्ष्मी मातेचा जप करू शकता. तर अनेक माळ आहे, ती आहे रुद्राक्षी माळ. तर रुद्राक्षची माळ जी रुद्रयंत्रावर ठेवली जाते, तर ती माळ तुम्हाला भगवान शिव यांच्या जपासाठी करायची आहे. म्हणजे ओम नमः शिवाय ह्या मान मंत्राचा जप तुम्ही रुद्राक्षाच्या माळावर करू शकता. तर एका एकापेक्षा जास्त देवांचा जप एकाच माळेवर करायचा नाही, त्यासाठी वेगवेगळ्या जप माळेचा वा वापर करावा. जपमाळेचे नियम तुम्ही पाळलेच पाळलेच पाहिजे. जे काही मी नियम सांगितलेले आहेत किंवा जे काही मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे जे जपमाळेबद्दल खूप महत्त्वाचं आहे. जपमाळेचे नियम तुम्ही पाळलेच पाहिजेत, कारण आपण जसजसं जप जपमाळेवर करत जातो तसतसं ती जपमाळ सिद्ध होऊ लागते. त्यामध्ये त्या जपमाळेमध्ये एक सकारात्मक एक ऊर्जा निर्माण होऊ होऊ लागते. त्यामुळे त्या जपमाळेचं महत्त्व जपणं आपणाला खूप गरजेचं आहे. जपमाळ एक ही अशी माळ आहे जी आप आपणाला यश ईश्वराबरोबर आपल्या देवांबरोबर जोडण्यासाठी मदत करते. ज्यावेळेला आपण जप जपमाळेवरती करत राहतो त्यावेळेला आम्ही एक वेगळ्याच वेगळ्याच ह्याच्यामध्ये जाऊन आपण तो जप करत राहतो. का आपल्या आपल्यासोबत ती जपमाळ असते. जपमाळेवरती आपण एकशे आठ वेळा जेव्हा आपण नामस्मरण करत असतो त्यावेळेला आपण जे नामस्मरण करतो त्याची ऊर्जा जी आहे, सकारात्मक ऊर्जा जी आहे ती त्या जपमाळेमध्ये उतरत असते. त्यामुळे जपमाळेचं महत्त्व तुम्हाला जपणं खूप गरजेचं आहे. मला जेवढं जपमाळेबद्दल माहिती होती ती मी तुम्हाला शेअर केलेली आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅ माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा नक्की करा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Thank you. सर्व सर्वांना मी सर्वांचा आभार मानते तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. धन्यवाद.